अनपेक्षित भाग पाचवा. तुला याआधी असा काही त्रास होता का? विचित्र स्वप्न वगैरे पडायचे किंवा झोपेत चालायची सवय वगैरे? एक दिवस सकाळी सकाळी विक्रांतनं नेहाला विचारलं. विक्रांत, आता मात्र अतिच होतंय. मी काही बोलत नाही याचा अर्थ मला तुझ्या सगळ्या गोष्टी पटतातच असं नाही ना? लग्न झाल्यापासून बघते, रोजच तू माझ्यावर असले काही बाही आरोप करतच राहतोस. त्या दिवशीसुद्धा मित्राला भेटायला जाऊ म्हणून तू मला डॉक्टरकडं घेऊन गेला. तुझ्या त्या मित्रानं मला जे काही विचारलं ना, त्यावरून तो मी मानसिक रुग्ण आहे का हेच बघत होता. हे सगळं न कळण्याइतकी दूधखुळी मी नक्कीच नाही. मी म्हटलं जाऊ द्या, तुझ्या मनाचं समाधान तरी होईल. पण तू तर अजूनच माझ्यावर शंका घ्यायला लागला. एवढी शंका की आता तू बेडरूममध्ये झोपणं बंद केलं? नेहाला बोलता बोलता रडू आलं. हे बघ नेहा, असं काही नाहीये. मला थोडा वेळ दे. सध्या तरी मी एवढंच म्हणू शकतो, विक्रांत म्हणाला. नेहा डोळ्यात पाणी घेऊन तिथून निघून गेली. सुलक्षणाबाईंनी विक्रांत आणि नेहामधला संवाद ऐकला. त्या विक्रांतजवळ आल्या. विक्रांत, एक बायको म्हणून नेहाच्याही तुझ्याकडून काही अपेक्षा असतील ना? तिला थोडं समजून घे. स्त्रियांना सगळं बोलवून दाखवता येत नसतं. तू रोज असा बाहेर हॉलमध्ये झोपतो, बरं दिसतं का ते? अरे नवीनच नातं आहे, थोडा वेळ दे तिला. दिवसभर ऑफिसात असतो आणि रात्री बाहेर सोफ्यावर. बघ तुला योग्य वाटतं का हे? आई म्हणून तुला एवढं तर नक्कीच सांगू शकते. आता बाहेर झोपणं बंद कर. सुलक्षणाबाईंनी विक्रांतला समजावून सांगितलं. विक्रांतनं त्यावर मान डोलवली आणि तो ऑफिसमध्ये निघून गेला. आई, नेहा किती चांगली आहे ना? नाही तर आजकालच्या मुली मोठ्या शहरात राहून शिकून सवरून कशा वागतात? मनीषा सुलक्षणाबाईंना म्हणाली. हो ग, पण काहीतरी गडबड नक्की आहे. आपल्या विक्रांतला आधी अशी कशाचीच भीती वगैरे वाटायची नाही. ते दोघं सोबत का झोपत नसतील बरं? सुलक्षणाबाई मनीषाला म्हणाल्या. माहीत नाही हो आई, पण भाऊजी त्या दिवशी घाबरले ना, तेव्हापासून मीही रात्री बरेचदा उठून नेहाच्या खोलीत चक्कर टाकून येते. ती अगदी व्यवस्थित झोपलेली असते, मनीषा म्हणाली. कुणी काही जादूटोणा करणी वगैरे तर केली नसेल ना? सुलक्षणाबाई स्वतःशीच पुटपुटल्या. काही म्हणालात का आई?
मनीषा म्हणाली. नाही ग, काही नाही, सुलक्षणाबाई म्हणाल्या आणि आतल्या खोलीत निघून गेल्या. संध्याकाळी विक्रांत ऑफिसमधून घरी आला. सर्वांची रात्रीची जेवणं आटोपली. सुलक्षणाबाई हॉलमध्येच बसून होत्या. विक्रांत तिथंच घुटमळत होता. विक्रांत, आता खोलीत जा झोपायला, सुलक्षणाबाई म्हणाल्या. आई, अगं मी इथंच झोपतो, विक्रांत म्हणाला. हा कसला विचित्र हट्ट? हट्ट नाही, तुला मी सकाळीच सांगितलं, नेहाचा काही तर विचार कर, सुलक्षणाबाई म्हणाल्या आणि विक्रांत त्याच्या रूममध्ये गेला. नेहा खिडकीपाशी उभी होती. विक्रांतची चाहूल लागताच तिनं अलगद तिचे डोळे पुसले. तू रडते का बरं? विक्रांतनं नेहाला विचारलं. काही नाही, तुला कळणार नाही, जाऊ दे, नेहा म्हणाली. तू सांगितलं तर कळेल कदाचित, विक्रांत म्हणाला. काय सांगणार? नेहानं एक दीर्घ उसासा टाकला आणि ती झोपून गेली. विक्रांत पलंगावर बसूनच होता. त्यानं रूममधला लाईट सुरूच ठेवला आणि दरवाजाही उघडाच ठेवला होता. मध्यरात्र टळून गेली. अचानकपणे विजा कडकडायला लागल्या आणि वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाला. घरातली लाईट गेली. विक्रांत उठून बसला. त्यानं हातानं चाचपडून पाहिलं, नेहा त्याच्या बाजूलाच झोपून होती. विक्रांतला आता भीती वाटायला लागली होती. तो घाबरून इकडं तिकडं बघत होता. तेवढ्यात प्रकाश आणि कुणाची तरी सावली त्याला त्याच्या दिशेनं येताना दिसली. विक्रांतची पाचावर धारण बसली. तो तिथंच लटपट कापायला लागला. विक्रांत, तुझ्या खोलीचा दरवाजा उघडा दिसला म्हणून आलो इकडं. जरा बाहेर चल बरं. लाईट गेली तरी वॉचमननं जनरेटर का सुरू केलं नाही बघून येऊ. मेणबत्ती घेऊन विवेक त्याच्या खोलीत आला होता. दादा, तू आहेस होय, विक्रांत त्याला म्हणाला आणि त्याच्यासोबत बाहेर गेला. डिझेल संपल्यामुळं जनरेटर सुरू करता येत नाही असं वॉचमन त्याला म्हणाला. दोघे परत आत आले. विक्रांतनं रूममध्ये पाय ठेवताच लाईट आली. त्याचं लक्ष बेडकडं गेलं. नेहा तिथं नव्हतीच. विवेक दादा, विक्रांत ओरडला तसा विवेक धावतच तिथं आला. का रे, काय झालं? घाबरलेल्या विक्रांतला बघून विवेक म्हणाला. नेहा, नेहा कुठं गेली? विक्रांत म्हणाला. तेवढ्यात बाथरूमचा दरवाजा वाजला.
विक्रांत, काय झालं? नेहा बाथरूममधून बाहेर आली होती. तू अंधारात कशी गेलीस बाथरूममध्ये? विक्रांतनी तिला विचारलं. अरे, बेडच्या बाजूच्या ड्रॉवरमध्ये मेणबत्ती ठेवली होती ना, तीच पेटवून गेले होते. हवेनं विझली बघ, नेहा हातातली मेणबत्ती दाखवत म्हणाली. पण मोबाईलमधला फ्लॅशलाईट लावायचं एकाच्याही लक्षात आलं नाही, हो ना? मनीषा रूममध्ये येत म्हणाली. पण भर उन्हाळ्यात असा पाऊस येणं नवलच नाही का? विक्रांतला प्रश्न पडला. हो ना, आता हवामान खात्याच्या गप्पा उद्या सकाळी मारू, चला झोपूया, मनीषा म्हणाली आणि विवेक तिच्यासोबत निघून गेला. विक्रांत आणि नेहा दोघंही झोपले. 2-4 दिवस विक्रांतला रात्री कसलाच त्रास झाला नाही, पण एका रात्री विक्रांतला परत तसाच भास झाला. मी काय म्हणते मनीषाताई, विवेकदादा तसेही 2-3 दिवस बाहेरगावी गेले आहेत. मी तुमच्या खोलीत झोपू का? विक्रांतला रात्री काय त्रास होतो ते कळत नाही आणि त्यांना त्रास झाला की आई माझ्याकडं असं बघतात की सगळं मीच घडवून आणते. खरं सांगू, मला ना आता हे सगळं सोडून निघून जावं वाटतंय. काय होतंय काहीच कळायला मार्ग नाही. एक दिवस नेहा मनीषाला म्हणाली. ठीक आहे, तू झोप माझ्यासोबत, मनीषा म्हणाली. नेहा रात्री तिच्या रूममध्ये झोपली. मध्यरात्र टळून गेल्यावर विक्रांत ओरडतच रूममधून बाहेर आला. घामानं अगदी चिंब भिजला होता. त्याच्या आवाजानं सगळे आपापल्या रूममधून बाहेर आले. काय झालं विक्रांत, काही स्वप्न पडलं का? सुलक्षणाबाई त्याला म्हणाल्या. स्वप्न नाही आई, ती माझा गळा दाबत होती, विक्रांत म्हणाला. कोण दाबत होती गळा आणि नेहा कुठं आहे? सुलक्षणाबाई. अहो आई, इथंच आहे की मी. मनीषाताई आणि मी गप्पा करत त्यांच्या रूममध्येच होतो आणि मला तिथंच झोप लागली, नेहा म्हणाली. हो आई, मी आणि नेहा सोबतच होतो, मनीषानं तिच्या बोलण्याला दुजोरा दिला. काही कळायला मार्ग नाही काय होतं ते. मी उद्या मंदिरात जाऊन विक्रांतच्या नावानं पूजा करून येते, तेवढीच मनाची शांतता तरी होईल, सुलक्षणाबाई म्हणाल्या. दिवस पुढं सरकत होते. विक्रांतला अधूनमधून त्रास होतच होता. हॉलमध्ये झोपल्यावर तो बऱ्यापैकी शांत झोपायचा. त्यामुळं सुलक्षणाबाईही त्याला काहीच म्हणत नव्हत्या. सुलक्षणाबाईंनी देवदेवतांना नवस, पूजा अर्चा सगळं काही सुरू ठेवलं होतं.
एका संध्याकाळी विक्रांत ऑफिसमधून घरी आला तेव्हा जयंतराव घरी आलेले होते. जयंतराव आमदार होते, त्यामुळं ते सतत कोणत्या ना कोणत्या कारणानं दौऱ्यावर असत. वेळ मिळेल तसा घरी येऊन जात. जयंतराव घरी होते त्यामुळं सगळ्यांचे जेवण सोबतच झाले. त्यानंतर जयंतराव, विवेक आणि विक्रांत तिघं बराच वेळ गप्पा करत बसले होते. चला झोपू आता, उद्या आपल्या शेजारच्या गावातच सभा आहे, ती आटोपून दिल्लीला जायचंय, जयंतराव दोघांना उद्देशून म्हणाले. विवेक त्याच्या खोलीत गेला. विक्रांत मात्र हॉलमध्येच घुटमळला. आज पप्पा पण घरी आहेत, बेडरूममध्येच झोपावं लागेल, नाहीतर उद्या सकाळी यांचे प्रश्न तयारच असतील. स्वतःशीच बडबडत विक्रांत बेडरूममध्ये गेला. नेहा पुस्तक वाचता वाचता तशीच झोपली. विक्रांतनं तिच्या हातातलं पुस्तक बाजूला ठेवलं आणि लाईट बंद करून छोटा लाईट सुरू ठेवला. विक्रांत नेहाच्या चेहऱ्याकडं एकटक बघत होता. त्याला झोप येत नव्हती. बराच वेळानंतर त्याला झोप लागली. मध्यरात्र उलटून गेली होती. अचानक विक्रांत ओरडत बेडरूमच्या बाहेर आला. त्याच्या आवाजानं सर्वजण आपापल्या खोलीतून बाहेर आले. विक्रांत खूप घाबरलेला होता. घामानं चिंब भिजलेला होता. त्याच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. जयंतरावांनी विक्रांतला सोफ्यावर बसवलं. सुलक्षणाबाई विक्रांतच्या डोक्यावरून हात फिरवत होत्या. मनीषा पाणी घेऊन आली. विक्रांतनं गटागट पाणी पिलं. विक्रांत, काही स्वप्न पडलं का? जयंतराव म्हणाले. आजकाल नेहमीच विक्रांतला असे भास होत आहेत, सुलक्षणाबाई म्हणाल्या. विक्रांत, काय झालं? काय होते तुला? नीट सांग, जयंतराव म्हणाले. आई, पप्पा, मी झोपलो होतो आणि नंतर मला असं वाटलं की कुणीतरी माझा गळा दाबतंय. मी डोळे उघडून पाहिलं तर समोर, विक्रांत बोलता बोलता थांबला. तर समोर कोण होतं विक्रांत? सांग ना, कोण होतं? नेहा विक्रांतकडे बघत बोलली. नेहा, तू गप्प बस. तू घरात आल्यापासूनच विक्रांतला असा त्रास होतोय. तूच काहीतरी जादूटोणा केला नाहीस ना? तू आणि तुझ्या घरचे लोक साधेसुधे लोक असतील म्हणून तुझ्यासोबत विक्रांतचं लग्न लावून दिलं, आणि तू तर कोणत्या जन्माचा बदला घ्यायला आलीयस? तरी माझ्या मैत्रिणी म्हणतच होत्या, जन्मानंतर लगेच स्वतःच्या मायबापाला गिळलंस आणि आता माझ्या मुलाच्या जीवावर उठली. सुलक्षणाबाई नेहावर चिडल्या होत्या.
सुलक्षणा, तू काय बोलतेय तुला तरी कळतंय का? काय हे जादूटोणा वगैरे? जयंतराव त्यांच्यावर चिडले. मग दुसरं काय असणार? तुम्ही तरी सांगा. तुम्ही तर साधी कुंडलीसुद्धा बघू दिली नाहीत. आणि मला एक सांगा, आधी आपल्या विक्रांतला असला त्रास कधीच झाला नाही, मग आत्ताच का होतोय? सुलक्षणाबाई म्हणाल्या. उगी तोंडाला येईल ते बोलू नकोस. उद्या सकाळी डॉक्टरांना बोलवा आणि विक्रांतची ट्रीटमेंट सुरू करा. आमदाराच्या घरातच जादूटोण्याच्या गोष्टी होत असतील तर जनतेची अंधश्रद्धा कशी दूर होईल? आणि हो, या प्रकाराची कुठेच वाच्यता नको व्हायला. निवडणुका तोंडावर आल्या आहेत. जी काही ट्रीटमेंट वगैरे करावी लागेल ती घरीच करा. विक्रांतचा तो डॉक्टर मित्र मयंक, त्याला घरी बोलवा, म्हणजे उगी चर्चेला तोंड फुटणार नाही. जयंतराव कडक आवाजात बोलले. विक्रांत सुलक्षणाबाईंच्या मांडीवर डोकं ठेवून हमसून हमसून रडत होता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंता अगदी स्पष्ट दिसत होती. खरंच विक्रांतला भास होत होते की कोणता मानसिक आजार जडला होता. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि हो, कथेच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.